उद्धव ठाकरे गटाला गुजराती कावीळ झाली आहे का, असं वाटण्याची परिस्थिती आता निर्माण झाली आहे. बुलेट ट्रेन असो की मुंबईतील हिरे व्यवसाय, गुजरात भीतीची हाकाटी घालून संभ्रम निर्माण केला जातो. आता राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ एन डी डी बी ही एक राष्ट्रीय संस्था आहे, पण ती गुजराती असल्याचा आरोप करणं म्हणजे देशाच्या एकता व अखंडतेवरच संशय व्यक्त करणं आहे. वास्तविक महानंद गेल्या दहा वर्षांपासून तोट्यात आहे. ही संस्था सहकार क्षेत्रांतर्गत स्वायत्त असली तरी महानंद हा ब्रँड महाराष्ट्रातील शेतकरी व ग्राहकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. महानंद हा ब्रँड अबाधित राहणार, त्यामुळे महानंदाचे पुनर्जीवन करण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने विशेष बाब म्हणून राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ मार्फत चालवण्याचा निर्णय घेतला आहे. यातून महानंद जगवणे, बळकटीकरण करून पाच वर्षात सक्षम करून नफ्यात आणण्याचा उद्देश आहे. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे हित जोपासण्यासाठी शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. महानंद ही सहकारी दूध क्षेत्रातील शिखर संस्था आहे. महानंदचे व्यवस्थापन व प्रचालन राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ मार्फत पाच वर्षांसाठी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ यांनी व्यावसायिक दृष्टिकोन व सहकारी तत्वांचा अवलंब करून पुनरुज्जीवन व सक्षमीकरण करणे अपेक्षित आहे. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाच्या प्रकल्प अहवालानुसार पुढील पाच वर्षात महानंद ही चौऱ्याऐंशी कोटी रुपये इतक्या नफ्यात येणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महानंदाची मालकी महाराष्ट्राचीच असणार आहे. एकंदरीतच महानंद हा ब्रँड अबाधित राहणार आहे. मंत्रिमंडळाचा निर्णय काय आहे ते आपण आता बघूया. महानंद प्रकल्पाचे व्यवस्थापन व प्रचालन राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ मार्फत करण्यास मान्यता देण्यात आली आहे. महानंदच्या विद्यमान प्रशासकाच्या जागी एन डी डी बी ला प्रशासक म्हणून दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस व दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणवीस या दरम्यान पाच वर्षांसाठी नियुक्त करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सचिव पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली सुकाणू समिती गठीत करण्यास मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाच्या व्यवस्थापकीय समितीमार्फत महानंदवर तज्ज्ञ व्यवस्थापकीय संचालकाची नियुक्ती करण्यास सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. तज्ज्ञ व्यवस्थापकीय संचालकाच्या नियुक्तीस सुकाणू समितीची सहमती घेण्यात यावी यास सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. या पुनरुज्जीवन योजनेसाठी लागणारा एकूण दोनशे त्रेपन्न कोटींचा निधी महानंदला भाग भांडवल स्वरूपात उपलब्ध करून देण्यास सुद्धा राज्य शासनाने मान्यता दिली आहे. महानंदाचे पुनर्वसन करताना एन डी डी बी ने सहकारी संस्थांची त्रिस्तरीय संरचना राहील यासाठी प्रयत्न करावे. याकरिता गाव पातळीवर एक गाव एक दूध संस्था राहील. दूध उत्पादक शेतकरी हे या संघाचे सदस्य राहतील यास सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. महानंदाच्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीसाठी लागणाऱ्या निधी व्यतिरिक्त उर्वरित घटकांसाठी लागणारा निधी सचिव यांच्या मान्यतेने वितरित करण्यात यावा यास सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. महानंदच्या पुनर्वसन योजनेसाठी शासन व एन डी डी बी यांच्यामध्ये आवश्यक तो करारनामा करण्यात येणार आहे.
राज्य शासन हे पशुपालक व दुग्ध व्यावसायिकांसोबतच हा निर्णय दुग्ध व्यवसाय व दुग्ध व्यवसायातील सहकार क्षेत्राच्या वृद्धीसाठी, बळकटीसाठी व सक्षमीकरणासाठी मैलाचा दगड ठरणार आहे. उगाच गुजरातला जाणार गुजरातला जाणार असे सांगू नका. गुजरातला गुजरातचे भरपूर आहे. काही झाले की गुजरात गुजरात लावले जाते, हे बरोबर नाही, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी सुनावलं आहे. पण उद्धव ठाकरे याचा काही दोष नाही. सहकारी संस्था जगवण्यापेक्षा राजकारण करण्यातच उद्धव ठाकरे यांना रस आहे. आपल्याला शेती आणि सहकारातले कळत नाही अशी कबुली त्यांनी स्वतःच दिली आहे. त्यामुळे शेतीतील कळत असलेले आपले पालक शरद पवार यांचे मार्गदर्शन त्यांनी घ्यायला काय हरकत आहे?